नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती महत्त्वमापन प्रकरणावर चर्चा करतोय. तर सुरुवातीला आपण महत्त्वमापन या प्रकरणातली सगळी महत्त्वाची सूत्र समजून घेऊयात, कारण या प्रकरणात भरपूर सारी सूत्र आहेत. सूत्र जर आपल्याला समजली, सूत्र जर आपल्याला माहिती असली तर या गणितावरची सगळी गणित आपण या प्रकरणावरची सगळी गणितं चांगल्या प्रकारे सोडू शकतो. तर आता सध्या आपण काय करू, सूत्र जी आहेत ती या ठिकाणी समजून घेऊयात. ओके, येस. तर बघा सूत्रांकडे आपण वळूयात. एकच मिनिट फक्त, ये क्या हो गया भाई, हा ओके चला. तर बघा या ठिकाणी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला एक इष्टिका चिती आपल्याला माहिती आहे. तर इष्टिका चितीचा जर आपण विचार केला, इष्टिका चिती हा आकार खूप ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. पहिली गोष्ट म्हणजे आपली माचीस जी आहे ती इष्टिका चिती आकाराची असते. माचीस नंतर आपल्याकडं जे काही म्हणजे कंटेनर्स आपण वेगवेगळ्या प्रकारचे बघतो. त्यानंतर हा एक माझ्या सगळं एक कंपासचा बॉक्स आहे, हा सुद्धा इष्टिका चिती आकाराचा असतो. ओके, तर या इष्टिका चितीच्या संदर्भात आपल्याला तीन महत्त्वाची सूत्र आपल्याला माहिती पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे काय, एकूण पृष्ठफळ. इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ. ओके, पृष्ठफळ हे सूत्र काय बाबा, इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ. आता एकूण पृष्ठफळ म्हणजे काय, या ठिकाणी एकच मिनिट फक्त, हा ओके. एकूण पृष्ठफळ म्हणजे बघा इष्टिका चितीमध्ये ही लांबी असते, ही रुंदी असते आणि ही उंची असते. ओके, एकूण पृष्ठफळाचं सूत्र आपल्याकडं दोन कंसात लांबी गुणिले रुंदी, त्याचबरोबर रुंदी गुणिले उंची आणि त्याचबरोबर लांबी गुणिले उंची, अशा प्रकारे हे सूत्र आहे एकूण पृष्ठफळ. ओके, आता दुसरा मुद्दा उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ एक आपल्याकडे सूत्र आहे. उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, पृष्ठांचे पृष्ठफळ हे एक सूत्र आहे. पृष्ठफळ, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ. आता उभी पृष्ठ किती असतात या ठिकाणी, 4 असतात. बघा हे एक समोरचं एक उभं पृष्ठफळ, उभं पृष्ठ आहे. आता या समोरच्या पृष्ठाचं क्षेत्रफळ काय झालं, लांबी गुणिले उंची. समोरचं आणि मागचं लांबी गुणिले उंचीच असतं, लांबी गुणिले उंची अधिक लांबी दोन वेळा, दोन लांबी गुणिले उंची आपल्याकडे असणार, कारण समोरच्याचं लांबी गुणिले उंची आणि मागच्याचं पण लांबी गुणिले उंची. आणि इथं उजव्या बाजूला हे एक उभं पृष्ठ आहे आपल्याला दिसतं या ठिकाणी. बघा हे एक उभं आहे, हा काय बी गुणिले एच असणार याचं सूत्र. मग याचं बी गुणिले एच आणि पलीकडच्याचं पण बी गुणिले एच, म्हणजे 2 बी गुणिले एच, म्हणजे याच्यामधून 2 जर एच कॉमन काढला तर कंसात एल अधिक बी, हे काय झालं एकूण पृष्ठफळाचं सूत्र. आता दोन सूत्र आपल्याला माहिती पाहिजेत, एकूण पृष्ठफळ आणि हे उभ्या पृष्ठांचं पृष्ठफळ. आणि तिसरं सूत्र आहे घनफळ. घनफळ, ओके. आता घनफळाचं सूत्र काय, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. तर ही तीन सूत्र जी आहेत ती आपली इष्टिका चितीच्या संदर्भातली आहे. एकूण पृष्ठफळाचं सूत्र काय बाबा, 2 लिहायचं आणि कंसामध्ये LB BH LH, आणि उभ्या पृष्ठांचं पृष्ठफळ 2H कंसात L अधिक B, आणि घनफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. अशा प्रकारे हे सूत्र आपल्याला समजून घेता येतील. ही तीन सूत्र आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जर गेलो तर आपल्याकडे घन तुम्ही बघितलं असेल, सापशिडीचा ठोकळा किंवा अशा प्रकारचं तुम्ही गेम खेळत असाल तर हा असतो आपला घन. आता सापशिडीतल्या ठोकळ्याचा जर विचार केला तर त्याच्यावर सगळे चौरस जे आहे ते सारखे असतात. ओके, आता याचं जर आपण एकूण पृष्ठफळ आपण म्हटलं, चला एकूण पृष्ठफळ आपल्याला समजा याचं काढायचं झालं, एकूण पृष्ठफळ, त्याच्यानंतर उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, ओके, आणि त्याच्यानंतर आपल्याकडे घनफळ, तीन सूत्र आपण बघूयात, घनफळ. ओके, आता बघा याचं एकूण पृष्ठफळ, आता याला एकूण पृष्ठ किती असतात, 6 असतात. आता इष्टिका चितीला पण 6 पृष्ठ असतात आणि याला पण 6. आता याची जी बाजू आहे, बाजू सगळ्या सारख्या आहे, एल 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 याच्या प्रत्येक बाजूला, म्हणजे याची जी लांबी आहे ती एल असणार, याची रुंदी आहे ती पण एल असणार आणि याची उंची आहे ती पण एल असणार. ओके, कारण इथं सगळे चौरसच तयार होतात, सगळ्या बाजू सारख्या. मग आता एका चौरसाचं क्षेत्रफळ किती, बाजू वर्ग, चौरसाचं क्षेत्र बाजू वर्ग, मग एकाचं एल वर्ग, एका चौरसाचं क्षेत्रफळ बाजू वर्ग म्हणजे बाजू जर एल असेल तर एल वर्ग. एकूण किती पृष्ठ असतात, 6 असतात, म्हणून 6 जणांचं 6 एलचा वर्ग. तसंच उभ्या पृष्ठांचं पृष्ठफळ, उभी पृष्ठ किती असणार आहे, 6 असणार आहे, सॉरी 4 असणार आहे, उभी पृष्ठ 4 म्हणून 4 एलचा वर्ग. आणि याचं घनफळ काय बाबा, लांब एलचा घन, याचं घनफळ काय, एलचा घन. हे सूत्र आपल्याला माहिती पाहिजे. एकूण पृष्ठफळ 6 एल वर्ग, उभ्या पृष्ठांचं पृष्ठफळ 4 एलचा वर्ग आणि घनफळ एलचा घन, हे सूत्र. ही तीन सूत्र आहे. ही कशाची आहे, घनची आहे. घनानंतर आपल्याकडे एक आकृती आहे, ही आहे लंबवृत्तचिती. आता लंबवृत्तचितीचा जर विचार केला तर खाली एक वर्तुळ असतं, वर एक वर्तुळ असतं. बघा ही 3D मध्ये आपल्याला दिसते. तर याचं काय असतं, वक्र पृष्ठफळ असतं. याचं पहिलं काय असतं, वक्र पृष्ठफळ असतं, वक्र पृष्ठफळ. आता याचं वक्र पृष्ठफळ म्हणजे काय, आता ह्याचं वक्र पृष्ठफळ बघा, ही बघा एच आहे. समजा अशा प्रकारे माझ्याकडे एक वृत्तचिती आहे, हिचं वक्र पृष्ठफळ म्हणजे हा जो भाग आपल्याला दिसतो एवढा, याचं क्षेत्रफळ काढायचं. ओके, आता याचं वक्र पृष्ठफळ जर याला मधून जर कट केला असा तर याच्यापासून एक आपल्याला आयत मिळणार आहे. ओके, म्हणजे उदाहरणार्थ जर आपण बघितलं, समजा मी एक या ठिकाणी एक कागद घेतला. ओके, बघा हा माझ्याकडे एक कागद आहे. ओके, या कागदापासून मी काय तयार केलं, समजा एक आपल्याकडे एक वृत्तचिती अशा प्रकारे मी तयार केली या कागदापासून. ही या कागदापासून माझ्याकडे एक वृत्तचिती तयार झाली बघा अशा प्रकारे. आता ही वृत्तचिती तयार झाल्यानंतर समजा मला याचं वक्र पृष्ठफळ म्हणजे काय, हा जो असा एवढा भाग आहे त्याचं क्षेत्रफळ. मग त्यासाठी मी या कागदाला जर मधून कट केला, मधून कट केला की मला काय मिळाला, आयत. मग ह्या आयताचं क्षेत्रफळ म्हणजे हे वक्र पृष्ठफळ. आता आयताच्या क्षेत्रफळामध्ये ही तर उंची झाली बरं का. आता ही उभी जी आहे ती आपली उंची, समजा आयतामध्ये ही अशी उंची झाली बरं का, एक उंची मिळाली, समजा ही उंची आहे. मग हा जो भाग आहे, ही जी लांबी आहे ती लांबी काय असणार आहे, तर उंची म्हणजे एच, आयताची उंची मग समजा आपण एच म्हणू. पण आता ही लांबी काय असते, आता ह्या आयताची लांबी म्हणजे बघा या ठिकाणी ही वर्तुळ जी आहे ना, ही वर्तुळाची कडा आहे. हा जो भाग आहे ना, हा भाग म्हणजे या वर्तुळाची कडा म्हणजे एवढा भाग आहे. आता वर्तुळाची कडा म्हणजे काय झाला, वर्तुळाचा परिघ, म्हणजे हा जो एवढा भाग आहे तो म्हणजे वर्तुळाच्या परिघापासून तयार झाला आहे. मग वर्तुळाचा परिघ म्हणजे काय, 2 पाय आर असतो.
2 पाय आर. मग या दोघांचा गुणाकार म्हणजे याचं क्षेत्रफळ आणि याचं क्षेत्रफळ म्हणजे याचं वक्र पृष्ठफळ, आपल्या लक्षात आलं पाहिजे. मग वक्र पृष्ठफळ काय, आपण समजा इथं 2 पाय आर गुणिले एच म्हणजे काय झालं वक्र पृष्ठफळ 2 पाय आर आणि एच. दुसरा मुद्दा एकूण पृष्ठफळ. आता एकूण पृष्ठफळाचा जर आपण विचार केला बघा, एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ म्हणजे काय, हे जे वक्र पृष्ठफळ काढलं आपण ते 2 पाय आर एच आणि अधिक बघा वर एक वर्तुळ आहे, खाली एक वर्तुळ आहे. वरच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग, खालच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग. ओके, मग या 2 पाय आर वर्गांची बेरीज, मग पाय आर वर्ग अधिक पाय आरचा वर्ग. आता बघा 2 पाय आर अधिक पाय आर वर्ग, पाय आर वर्ग 2 वेळा, म्हणून 2 पाय आरचा वर्ग. आता यांच्यातून 2 पाय आर, 2 पाय आर कॉमन काढा, 2 पाय इथे एच राहिला बरं का, 2 पाय आर एच, 2 पाय आर एच, 2 पाय आर कॉमन काढले समजा, 2 पाय आर कॉमन काढले, कंसामध्ये इथला एच राहिला अधिक 2 बाहेर पाय बाहेर आरच्या वर्गातला एक आर बाहेर म्हणजे आर राहिला, म्हणजे 2 पाय आर कंसात एच अधिक आर. तर हे झालं एकूण पृष्ठफळ. आणि तिसरा जो मुद्दा आहे घनफळ. घनफळ, आता याचं घनफळ काय बाबा, पायाला जी आकृती आहे तिचं क्षेत्रफळ गुणिले उंची. पायाला वर्तुळ आहे, वर्तुळाचं क्षेत्रफळ काय पाय आरचा वर्ग आणि गुणिले उंची काय बाबा एच. हे झालं घनफळ. ओके, आता या घनफळानंतर थोडंसं पुढे आता आपण जाऊयात पुढच्या आकृतीकडे. आता इथं बघा काय लक्षात आलं तुमच्या, वृत्तचिती आहे, वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ 2 पाय आर एच. बघा या ठिकाणी काय आलं, वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ 2 पाय आर एच, सॉरी वक्र पृष्ठफळ 2 पाय आर एच, एकूण पृष्ठफळ 2 पाय आर कंसात एच अधिक आर आणि घनफळ जे आहे ते पाय आर वर्ग एच. तर हे सूत्र आपल्याला एक माहिती पाहिजे. त्याच्यानंतर वृत्तचितीनंतर आपल्याकडे येतो शंकू. शंकू बघा, या शंकूच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर शंकूमध्ये एक पहिली गोष्ट जी आहे ना ती या ठिकाणी बघा, ही जी आहे आपली एच आहे, उंची आहे, हा जो भाग आहे तो आपला आर आहे आणि ही जी आहे एल आहे. एल म्हणजे ही तिरकस उंची. आपल्याला तिरकस उंचीच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. तिरकस उंची म्हणजे एलचा वर्ग, पायथागोरसच्या प्रमेयानुसार जर हा काटकोन असेल एल वर्ग बरोबर एच वर्ग अधिक आर वर्ग, हे सूत्र एक माहिती पाहिजे. एच वर्ग अधिक आर वर्ग हे तिरकस उंची काढण्यासाठी सूत्र आपण वापरतो. आता याच्यामध्ये एक आहे वक्र पृष्ठफळ, ओके, त्याच्यानंतर दुसरं आहे एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ आणि तिसरं सूत्र आहे घनफळ. ओके, ही तीन सूत्र याच्यामध्ये आहे घनफळ. पण या तीन सूत्रांसोबत आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे की तिरकस उंची काढण्याचं हे सूत्र, हे मी तुम्हाला सांगितलं. आता याच्यात बघा, याचं वक्र पृष्ठफळ म्हणजे पाय आर एल हे माहिती पाहिजे आणि याचं एकूण पृष्ठफळ काय बाबा, एकूण पृष्ठफळ म्हणजे बघा हे वक्र पृष्ठफळ जे आहे पाय आर एल, काय बाबा हे वक्र पृष्ठफळ आहे असं पाय आर एल. वक्र पृष्ठफळ अधिक पायाला काय आहे बाबा वर्तुळ आहे, या वर्तुळाचं क्षेत्रफळ. ओके, वर्तुळाचं क्षेत्रफळ काय बाबा पाय आरचा वर्ग. आता याच्यामधून समजा मी पाय आर कॉमन काढला तर इथं राहिला एल अधिक पाय बाहेर आला, आर वर्गचा आर बाहेर आला म्हणजे फक्त आर राहिला, म्हणजे पाय आर कंसात एल अधिक आर हे झालं एकूण पृष्ठफळ. आणि याचं घनफळ कसं काढायचं माहिती आहे का, याचं घनफळ काढायची सोपी ट्रिक आहे.
1/3 लिहायचं. आणि जे लंबवृत्तचितीचं मगाशी आपण घनफळ बघितलं, लंबवृत्तचितीचं घनफळ काय होतं की पाय आर वर्ग एच, पाय आर वर्ग एच. मग इथं काय आलं 1/3 पाय आर वर्ग एच, हे काय झालं शंकूचं घनफळ. आता शंकूचं एकूण पृष्ठफळ, सॉरी वक्र पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ आणि घनफळ ही तीन सूत्र खूप इम्पॉर्टंट आहेत, ही तुमच्या लक्षात आले असतील. ओके, सूत्र भरपूर आहेत मित्रांनो, ही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता गोलाच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर गोलाचं पहिलं काय येतं बाबा, पृष्ठफळ. बघा गोलाचं पृष्ठफळ, पृष्ठफळ, पृष्ठफळ आणि त्याच्यानंतर गोलाचं घनफळ, दोन सूत्र या ठिकाणी गोलाच्या बाबतीमध्ये आहे. आता गोलाचे पृष्ठफळ आणि गोलाचे वक्र पृष्ठफळ दोन्ही गोष्टी सेम असतात. काही मुलं वर्तुळालाच गोल करून टाकतात. वर्तुळ म्हणजे हातातली बांगडी, गोल म्हणजे क्रिकेटचा चेंडू. या दोन गोष्टी आपल्याला समजून घेता आल्या पाहिजेत. ओके, आता पृष्ठफळ काय बाबा याचं, 4 पाय आर वर्ग हे पृष्ठफळ. एकूण पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळ आणि पृष्ठफळ म्हटलं की सगळ्यांचं हे चालं गोलाच्या बाबतीत. आणि घनफळ काय, 4/3 पाय आरचा घन, ही दोन सूत्रच आहेत जी गोलाच्या संदर्भात आहेत. ओके, आता गोल झाल्यानंतर आपल्याकडे अर्ध गोल. आता ह्या गोलाला जर आपण अर्धा कापला, अर्धा कट केला तर अर्ध गोल तयार होतं. आता अर्ध गोलाचं वक्र पृष्ठफळ असतं, इथं तीन सूत्र आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. वक्र पृष्ठफळ, त्याच्यानंतर एकूण पृष्ठफळ, बरं का, एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ आणि तिसरा जो आहे तो घनफळ. ठीक आहे, घनफळ. आता बघा संपूर्ण गोलाचं जर आपण मागाशी बघितलं, संपूर्ण गोल होता, त्याचं वक्र पृष्ठफळ म्हणजे एकूण पृष्ठफळ जे किती होतं 4 पाय आर वर्ग, म्हणजे अर्ध्या भागाचा 4 पाय आर वर्ग, याचं किती झालं 4च्या अर्धे 2 पाय आरचा वर्ग, हे काय झालं वक्र पृष्ठफळ. ओके, आता एकूण पृष्ठफळ म्हणजे काय, ह्या अर्ध्या गोलाचं काय बाबा 2 पाय आरचा वर्ग आणि हा वरती एक गोल आहे बघा या ठिकाणी दिसतोय, त्याचं पाय आर वर्ग म्हणजे 2 पाय आर वर्ग, म्हणजे एकूण 3 पाय आर वर्ग हे काय झालं याचं एकूण पृष्ठफळ. आणि घनफळ कसं, गोलाचं किती होतं 4/3 पाय आरचा घन होतं बरं का, 4/3 पाय आरचा घन हे कशाचं होतं, गोलाचं होतं. ओके, आणि मग घनफळ अर्ध गोलाचं किती झालं, 4च्या निम्मे 2 पाय आरचा, 2/3 पाय आरचा घन, 2/3 पाय आरचा घन, हे कशाचं झालं अर्ध गोलाचे घनफळ 2/3 पाय आरचा घन. आणि गोलाचं घनफळ काय आहे 4/3 पाय आरचा घन, हे गोलाचं घनफळ आहे. मगाचं गोल जो होता त्याचं घनफळ किती आहे 4/3 पाय आरचा घन आणि अर्ध गोलाचं 4च्या निम्मे 2/3 पाय आरचा घन. तर अशा प्रकारे हे आपण काय करू शकतो, या गोष्टी समजून घेऊ शकतो. आता जरा पुढे जाऊयात. बघा पुढचा जो मुद्दा आहे, पुढच्या मुद्द्यामध्ये बघा ही काही सूत्र आहेत ही आपल्याला माहिती पाहिजेत. म्हणजे शंकुछेद, शंकुछेद म्हणजे समजा शंकूला अर्धा कट केला, पाण्याची बादली वगैरे आहे तिथं स्क्रीनवरती दिसतात. एच म्हणजे शंकूची उंची, शंकुछेदाची उंची. एल म्हणजे बघा ही एच म्हणजे तिरकस एच म्हणजे लंब उंची, एल म्हणजे तिरकस उंची, R1 म्हणजे मोठ्या वर्तुळाची त्रिज्या, R2 म्हणजे लहान वर्तुळाची त्रिज्या. एवढ्या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. शंकुछेदाची तिरकस उंची काढण्याचं सूत्र वर्गमुळात एच वर्ग अधिक R1 वजा R2चा वर्ग. शंकुछेदाचे वक्र पृष्ठफळ काढायचं सूत्र पाय एल कंसात R1 अधिक R2. आणि शंकुछेदाचे एकूण पृष्ठफळ काढायचं सूत्र काय, पाय एल म्हणजे वक्र पृष्ठफळ जे होतं आपल्याकडं, हे जे वक्र पृष्ठफळ अधिक खालच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काय, पाय R1चा वर्ग, वरच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय R2चा वर्ग. हे झालं आपलं एकूण पृष्ठफळ. आणि घनफळ काढण्यासाठी काय करायचं, 1/3 पाय एच आणि R1चा वर्ग अधिक R2चा वर्ग आणि R1 अधिक R1 गुणिले R2. ही सूत्र जी आहे शंकुछेदाच्या बाबतीतली, ही पण आपल्याला या प्रकरणातली सूत्र माहिती पाहिजेत. ओके, त्याच्यानंतर पुढे जर गेलो आपण तर पुढे तीन महत्त्वाचे सूत्र आपल्यासाठी आपल्याकडे दिसतात. बघा वर्तुळ पाकळी या आकृतीमध्ये हा जो भाग आहे याला आपण म्हणतो वर्तुळ पाकळी. तर वर्तुळ पाकळीचे संदर्भात बघा सूत्र काय, पहिलं बाबा वर्तुळ पाकळीचा जर विचार केला, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, पाकळीचे क्षेत्रफळ, बरं क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ आपल्याकडे थिटा भागिले 360 गुणिले पाय आरचा वर्ग, हे पहिलं सूत्र आहे. आणि दुसरं सूत्र आहे कंसाची लांबी, बरं का, वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ दुसरं आहे, हे झालं पहिलं सूत्र. आणि दुसरं सूत्र काय, कंसाची लांबी, वर्तुळ कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2, गुणिले त्रिज्या भागिले 2, हे दुसरं सूत्र म्हणजे वर्तुळ पाकळीचे दोन सूत्र आहेत. एक म्हणजे थिटाचे 360 गुणिले पाय आर वर्ग आणि दुसरं सूत्र कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2, ही दोन सूत्र आहे. आता दुसरा मुद्दा बघा, कंसाची लांबी जर आपल्याला दिली असेल, सॉरी कंसाची लांबी काढायचं सूत्र बघा, कंसाची लांबी काढायला सांगितलं असेल तर सेम आहे, थिटा भागिले 360 आहे आणि पाय आर वर्गाच्या ऐवजी 2 पाय आर आहे. ओके, एवढा मुद्दा आहे. ही दोन सूत्र आपल्याला खूप महत्वाचे आहे, कंसाची लांबी आणि वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. आणि तिसरं जो सूत्र आहे वर्तुळ खंडाचे क्षेत्रफळ, वर्तुळ खंडाचे क्षेत्रफळ, हे एक सूत्र आहे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. बघा वर्तुळ खंडाचे क्षेत्रफळ, वर्तुळ खंड म्हणजे बघा हा एवढा भाग, हा एवढा जो भाग दिसतो ना याला आपण वर्तुळ खंड म्हणतो. याचं क्षेत्रफळ काढायचं सूत्र काय बाबा, बघा आर चा वर्ग कंसात पाय थिटा भागिले 360 वजा साइन थिटा भागिले 2, हे सूत्र आहे वर्तुळ खंडाचे क्षेत्रफळ काढायचं सूत्र आहे. तर अशा प्रकारे ही जी काही सूत्र आहेत ती आपण बघितली, ही सगळी सूत्र खूप महत्त्वाची आहे. आणि ही सगळी सूत्र जी आहेत ती आपल्याला साधारणतः जर आपण बघितलं तर ही सगळी सूत्र जी आहेत त्याच्या आधारावरच हे प्रकरण जे आहे ते सगळं आहे. आणि ही सूत्र जर माहिती असेल तर या प्रकरणातलं कुठलंही गणित आलं तरी आपण चांगल्या प्रकारे सोडू शकतो. ओके, आता आपण काय करू, काही गणितं बघूया. तत्पूर्वी मी बाजूला होतो, ही सूत्र लिहून घ्यायची असेल व्हिडिओला पॉज करून तर तुम्ही लिहून घेऊ शकता. ओके, बघा हे जे गणित दिसतंय आपल्याला, गणित काय आहे की बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलं होतं ऑलरेडी नोव्हेंबर 2020ला. एका वर्तुळ पाकळीची त्रिज्या आपल्याकडे दिलेली आहे. या ठिकाणी बघा त्रिज्या बरोबर 5 सेमी आपल्याकडे आहे आणि कंसाची लांबी जी आहे, आता सूत्र आपण बघितलं, कंसाची जी लांबी आहे, कंसाची लांबी आपल्याला दिलेली आहे की 10 सेमी बरोबर 10 सेमी. तर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा. बघा मी वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला सांगितलं होतं. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ मगाशी आपण सूत्र बघितलं होतं थिटा छेद 360, सॉरी थिटा नाही वापरायचं, इथं थिटा दिलाय काय नाही दिलाय, इथं काय दिलंय वर्तुळ कंसाची लांबी दिली आणि त्रिज्या दिले, तर तेच सूत्र वापरायचं. इथं लिहायचं कंसाची लांबी, वर्तुळ कंसाची लांबी, कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2 हे सूत्र वापरायचं आहे. कंसाची लांबी 10 आहे गुणिले त्रिज्या 5 सेमी आहे भागिले 2. आता 10 पंचे 50 भागिले 2, 50च्या निम्मे किती 25 चौ सेमी, किती येईल बाबा 25 चौ सेमी. आता या ठिकाणी 25 चौ सेमी हे उत्तर बरोबर आहे, कारण सेमीमध्ये लांबी दिली ना म्हणून सेमी 25 चौ सेमी, 25 चौ मी नाही लिहायचं, चौरस मीटर नाही, 25 चौ सेमी असं हे उत्तर असणार आहे. सूत्र पाठ पाहिजे, मी तुम्हाला म्हटलं सूत्र पाठ असेल तर सगळ्या गोष्टी ओके होतील. आता 3 सेमी बाजू असलेल्या घनाचे घनफळ, आता बघा घनाचे घनफळ, घनफळ सूत्र काय बाबा बाजूचा घन, एलचा घन म्हणजे बाजूचा घन. बरं, घनाच्या घनफळाचं सूत्र मी लिहून दिलंय, घनाच्या घनफळाचं सूत्र एलचा घन म्हणजे बाजूचा घन. एल किती आहे बाबा, मार्च 2020 ला आला होता प्रश्न. एल किती 3 आहे, 3चा घन, 3चा घन किती 27 घ सेमी, घ सेमी म्हणजे घन सेमी. ओके, 27 घन सेमी कुठे आहे, पहिला ऑप्शन करेक्ट आहे. सेमी आहे म्हणून घन घ सेमी, मीटर असतं तर घ मीटर आला असतं, घ मी आला असतं. ओके, हा झाला एक प्रश्न. तर या ठिकाणी पुढचा बघा, हा प्रश्न सुद्धा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आला होता की बघा 2020च्या बोर्डाच्या परीक्षेला 2 मार्काला आला होता. एका गोलाची त्रिज्या म्हणजे आर बरोबर किती 7 सेमी आहे, तर त्याचे वक्र पृष्ठफळ काढा. वक्र पृष्ठफळ बघा, आता या गोलाचा वक्र पृष्ठफळाचं सूत्र काय 4 पाय आरचा वर्ग. मगाशी आपण बघितलं गोलाचे वक्र पृष्ठफळ सूत्र काय 4 पाय आर वर्ग, 4 पाय आरचा वर्ग. ओके, आता 4 गुणिले पायाची किंमत 22/7 असते, आरचा वर्ग, आरची किंमत 7 आहे म्हणून 7 गुणिले 7, हे 7 7 गेले. आता काय येईल 22 चौक 88 आणि गुणिले 7. आता हा गुणाकार 7 8 56 6, 8 4 आले 5, परत 7 8 56, 56 आणि 6 57 58 59 60 61, हा सॉरी 56 आणि 5 आपल्याकडे आलं 61, 616 सेमीचा वर्ग या ठिकाणी आपलं येईल, किंवा सेमीचा वर्ग किंवा चौसेमी असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला ह्या प्रश्नांची उत्तरं लिहिता येऊ शकतात. सोपे सोपे प्रश्न असतात. हा प्रश्न तुमच्या लक्षात आला असेल मित्रांनो. एक गोष्ट लक्षात घ्या, सूत्र लय महत्त्वाचे आहेत. सूत्र पाठ नसेल तर आपली वाट लागू शकते, त्याच्यामुळे सगळे फॉर्म्युले जे आहेत ना ते आधी नीट समजून घ्या, सूत्र नीट समजून घ्या, तर आपल्याला गणित सोडवता येतील. ओके, आता इथे बघा, इथे काय दिलंय, वर्तुळाची त्रिज्या 21 सेमी. दोन प्रश्न आहेत बरं का या ठिकाणी, एकाच ह्याच्यात जुलै 2019 आला होता. त्यातला पहिला प्रश्न बघू चला. पहिला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये काय दिलं, त्रिज्या बरोबर 21 सेमी दिले. ओके, आणि दुसरा मुद्दा काय दिलाय, वर्तुळ कंसाची लांबी, कंसाची जी लांबी आहे ती आपल्याला दिलेली आहे 55 सेमी, बरोबर 55 सेमी. तर आपल्याला सांगितलंय की वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा. बघा, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. आता वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय बाबा, थीटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग. आणि दुसरं सूत्र काय की कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2. हे सूत्र आपण वापरू. कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2. आता कंसाची लांबी किती बाबा, 55 दिलेली आहे, गुणिले त्रिज्या किती दिले बाबा, 21 दिले आणि भागिले 2. आता या ठिकाणी बघा, आता हा गुणाकार करा, 55 गुणिले 21 आणि त्याला 2ने भागा, बरं का. आता बघा 21 गुणिले 55 करू किंवा 55 गुणिले 21, 55 एके 55, 5 हातच्याला आले 5. ठीक आहे, आता 55 दुने 110, 110 आणि 5 किती झाले 115. ओके, म्हणजे 11 15 या ठिकाणी. परत एकदा व्यवस्थित बघा, 21 गुणिले 55 करा, असं करा, 21 पंचे किती झाले बाबा 105, 105चे 5 हातच्याला आले 10, परत 25 पाचशे 105 आणि 10 किती झाले 115, म्हणजे 11 15 याला कितीने भाग, सॉरी 11 55 याला कितीने भाग लावायचा आता 11 55 इथं लिहा बाबा, 55 गुणिले 21 1155 आणि भागिले 2. आता याला 2 आणि भाग लावा, बेन दहा सॉरी बे पंचे 10, या ठिकाणी येतील बे पंचे 10, 11तून 10 गेले 1, वरून आले 5, परत बे साती 14, 15तून 14 गेले 1, वरून आले 5, परत बे साती 14. आता 1 घेतला, पॉईंट घेतला, 0 घेतला, बे पंचे 10, 577.5, 577.5 सेमीचा वर्ग, हे झालं आपलं उत्तर. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नाकडे बघू शकतो. आता आपण थोडंसं पुढे जाऊयात. पुढचा जो प्रश्न आहे दुसरा, याच्यातला दुसरा जो प्रश्न आहे ना तो याच प्रकारचा आहे. बघा काय दिलंय, त्रिज्या बरोबर 7 दिले आणि कंसाची लांबी दिले या ठिकाणी 20. कंसाची लांबी म्हणजे आपल्याला कंसाची लांबी या ठिकाणी आपण लिहू, कंसाची लांबी बरोबर 20 सेमी दिले, 20 सेमी. तर सांगितलं आपल्याला वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. बघा दुसरा जो प्रश्न आहे याच्यामधला सेम प्रश्न आहे, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. काय सूत्र आहे वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचं? कंसाची लांबी गुणिले, बघा कंसाची लांबी, सूत्र लक्षात ठेवा, कंसाची लांबी गुणिले त्रिज्या भागिले 2 म्हणजे आर भागिले 2. कंसाची लांबी आहे 20 गुणिले त्रिज्या किती 7 भागिले 2. आता बे एके बे बेन 10 20, 20ला 2ने भाग लावला 10 गुणिले 7, 10 7 किती बाबा 70 चौ सेमी, 70 चौ सेमी लिहा किंवा 70 सेमीचा वर्ग लिहा किंवा सॉरी इथं आपल्याकडं वर्तुळ पाकळी क्षेत्रफळ इथं सेमीचा वर्ग लिहिणं गरजेचं आहे बरं का, मी चुकून सेमीच लिहिलं. ओके, सेमीचा वर्ग लिहिलं तरी चालेल, चौ सेमी लिहिलं तरी चालेल, दोघांपैकी काही लिहा काही फरक पडत नाही. ओके, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यानंतर आपण पुढचा एक प्रश्न बघू. बघा हा जो प्रश्न आहे तो मार्च 2019 बोर्डाच्या परीक्षेला आला होता. या प्रश्नात काय दिले, एका गोलाची त्रिज्या, बरं का, गोलाची त्रिज्या आपल्याला दिलेली आहे, त्रिज्या बरोबर 3.5 सेमी दिले, 3.5 सेमी दिले गोलाची त्रिज्या. तर गोलाचे वक्र पृष्ठफळ काढा, गोलाचे वक्र पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळ. आता गोलाच्या ज्या वक्र पृष्ठफळाचं सूत्र आहे ते काय बाबा, या ठिकाणी 4 पाय आरचा वर्ग. बघा गोलाचे पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ आणि वक्र पृष्ठफळ हे 4 पाय आर वर्ग. आता 4 आपल्या जागेवर, पायाची किंमत 22/7 लिहा, गुणिले आरचा वर्ग, आर 3.5 आहे, मग 3.5 गुणिले 3.5 लिहा, बरोबर. 7 एके 7, 7 5 35 आले म्हणजे 0.5 आले. ओके, आता या ठिकाणी बघा 0.5 गुणिले 22 जर केलं आपण तर किती येतं बाबा आपल्याकडे 11 येतं. बरं ठीक आहे, आपण एक काम करू, 4 गुणिले 22 किती झालं 88 असं करू आणि गुणिले 3.5 गुणिले 0.5. आता 3.5 गुणिले 88 हा गुणाकार अगोदर करू, 3.5 गुणिले 88 बघा 8 पंचे 40 0 हातच्या 4, 8 त्रिक 24, 24 आणि 4 झाले बाबा 24 25 26 27 28, 28 झाले, 1 0 घेतला, परत 8 पंचे 40 0 हातच्या 4, 8 त्रिक 24 आणि 4 28, काय आले 0 8 8 आणि 2 10 0 हातच्या 1, 30 80 आलं. किती आलं बाबा 30 80 आलं. या दोघांचा गुणाकार आणि गुणिले 30 80, पण एक घर सोडून पॉईंट गेला की 308 आला, 308 आलं. ठीक आहे, एक घर सोडून जर आपण एक पॉईंट घेतला तर या ठिकाणी आपल्याकडे 308 आलं. 88 गुणिले 3.5 म्हणजे 308 आलं. आता 308ला काय करू, 0.5 ने आपण या ठिकाणी गुणू, बरं 308ला 0.5 ने गुणू म्हणजे पहिलं 5 ने गुणा, 8 पंचे 40 0 आचार आले 4, 8 5 0 0 इथं 4 आले आणि 5 त्रिक 15 किती आलं बाबा या ठिकाणी 154. एक घर सोडून पॉईंट दिलं की 154 आपल्याकडं सेमीचा वर्ग असं या ठिकाणी तुमच्याकडे उत्तर येईल. तर अशा प्रकारे एकंदरीत हा जो मुद्दा आहे, हा जो प्रश्न आहे तो आपण सोडू शकतो. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. आज आपण काय केलं की काही प्रश्न बघितले आणि त्याचबरोबर महत्त्वाची सूत्र बघितली. आता पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण काही इम्पॉर्टंट गणितं जी आहेत ती बघूयात.
की जी गणितं बोर्डाच्या परीक्षेमध्ये येऊ शकतात आणि जी गणितं आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली आहेत, अशी काही महत्त्वाची जी गणितं आहेत ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. अजून जवळपास 2 ते 3 व्हिडिओज या प्रकरणाचे असतील, जेणेकरून तुमची संपूर्ण तयारी मार्चच्या परीक्षेची होईल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, आत्ता इथंच थांबू. धन्यवाद.